rakshabandhan अवघं एका आठवड्यावर आलेलं असल्यामुळे मान्सून सिरीजला थोडासा ब्रेक दिला आणि rakshabandhan निमित्त स्पेशल अशी स्वीट डिश आज आपण बघणार आहे. तर एकाच पदार्थापासनं तीन प्रकारच्या वेगवेगळ्या स्वीट डिश मी आज बनवल्या आहेत. तर त्या कशा बनवायच्या चला बघूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी 1 लिटर दूध छान मोठा गॅस करून कडक तापवून घेतलं. त्यानंतर गॅस अगदी कमी केला. एका वाटीमध्ये 4 चमचे पाणी आणि 2 चमचे व्हिनेगर मिक्स केलं. थोडं थोडं करून मी ते दुधामध्ये टाकणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपलं दूध जे आहे व्यवस्थित फाटलेलं आहे. आता याला एका सुती कापड्यामध्ये टाकून मी 2-4 वेळा धुवून घेणार आणि त्याला छान गाठ बांधून मी त्याचं पाणी निथरू देणार, जेणेकरून आपलं पनीर जे आहे ते व्यवस्थित रेडी होईल. तर अर्धा तास याला असंच ठेवते, तोपर्यंत मलाई बनवून घेते. तर त्यासाठी मी 1 कप मिल्क पावडर घेतली, 1 कप दूध घेतलं, पाव कप इथे मिल्कमेड म्हणजे कंडेन्स मिल्क घेतलं, 2 चमचे साखर, त्यानंतर थोडीशी इलायची पावडर टाकली आणि थोडंसं याच्यात केसर टाकलं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार, त्याच्या सगळ्या गाठी काढून घेणार आणि त्यानंतर मी याला गॅसवर ठेवणार अगदी कमी आचेवर आणि त्याला छान व्यवस्थित मिक्स करत जाणार, कंटिन्यू याला हलवत जाणार जेणेकरून याच्या गाठी बनू नयेत. पूर्ण मलाई किंवा मावा बनेपर्यंत गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे. आता मी यामध्ये बऱ्यापैकी घट्ट झाल्यानंतर 8 ते 10 थेंब रसमलाई इसेन्स टाकला. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडंसं मी यात पिवळा रंग टाकलेला आहे. आता याला व्यवस्थित आटून घेतल्यानंतर मस्तपैकी खव्यासारखं रेडी झाल्यानंतर याला आपण छान थंड करून घ्यायचं आहे फ्रीजमध्ये. आता आपलं पनीर रेडी आहे. तर याला मी मस्त कुस्करून घेणार आणि आपल्या हाताच्या खालच्या भागाने त्याला 5 मिनटं मस्त रगडून घेणार आणि छान त्याचा उंडा तयार झालेला आहे. आता त्याचा एक एक गोळा घेऊन आपल्याला त्याला रोल करून घ्यायचा आहे आणि आपला चमचमचा आकार जो आहे तो रेडी आहे. आता सोबतच मला मलाई सँडविच करायचा आहे, तर अजून एक मोठा गोळा मी घेणार आणि त्याला छान स्क्वेअर शेप मी अशा पद्धतीने देणार आहे.
फक्त कुठेही क्रॅक्स नको राहायला याकडे लक्ष द्या, जेणेकरून ते पाण्यामध्ये फुटू नयेत.
तर अशा पद्धतीने चमचम आणि मलाई सँडविचचे आकार रेडी झाल्यानंतर मला रसतृप्ती नावाची सुद्धा एक स्वीट डिश बनवायची आहे, तर त्यामुळे त्याच्यासाठी मी छोटे छोटे 10 बॉलसुद्धा बनवून घेतलेले आहे. आता पाक बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये 1 कप साखर आणि 4 कप पाणी घेतलं. गॅस अगदी मोठा करून त्या पाण्याला छान उकळी आणून घेतली. चेक करण्यासाठी आधी एक चमचम या पाण्यामध्ये सोडलं, त्यानंतर हळूहळू सगळे चमचम आणि सँडविच पाण्यात सोडून गॅस मोठाच ठेवून झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघितलंच की किती छान आपले सँडविच आणि चमचम शिजलेले आहेत. तर याला याच पाण्यामध्ये मी थंड होऊ देणार. त्यानंतर आपली थंड झालेली रबडी घेणार, तिला छान फेटून घेणार. आता माझ्याकडे विस्कर होतं म्हणून मी त्यांनी फेटलं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉर्मल विस्करनीसुद्धा फेटू शकतात. तर आता आपली जी चमचम आहे तिला मधातून काप पाडून मी मलाई त्यामध्ये भरणार आहे. त्यानंतर त्यावर बदाम, थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप लावले, एक पिवळ्या रंगाचा टिक्का लावला आणि आपली चमचम रेडी आहे. तर आता मी बनवणार आहे मलाई सँडविच. तर त्यासाठी या सँडविचला मी 2 लेअरमध्ये कापून घेणार, एका लेअरला छान मलाई लावून घेणार. तर नुसतं मलाई लावली आणि दुसरी लेअर ठेवली की झालं आपली मलाई सँडविच. पण मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले, हे अगदी ऑप्शनल आहे.
आता अजून एका प्रकारे चमचम बनवली, ते म्हणजे पूर्णपणे कापून घेतलं आणि त्यामध्ये मी मलाई भरली. आता सगळ्यात शेवटी याला सिल्वर वर्क लावायचं आणि जशा पद्धतीने एका साईडने कापलेली चमचम आपण सजवली तशा पद्धतीने तिला सजवणार. त्यानंतर वरती मी मलाईनी थोडीशी डिझाईन केली, ड्रायफ्रूट्स लावले आणि आपली मस्तपैकी चमचम आणि मलाई सँडविच ही स्वीट डिश रेडी आहे. आता पुढच्या स्वीट डिशसाठी मी हे छोटे छोटे बॉल्स जे आपण आधी सिरप बनवलं होतं त्यामध्येच टाकले आणि यालासुद्धा 10 ते 12 मिनटं छान शिजवून घेतलं. त्याच पाण्यामध्ये त्याला थंड होण्यासाठी ठेवून दिलं आणि त्यानंतर मी ही डिश असेंबल करत आहे. तर जी मलाई आपण बनवली होती तिची एक लेअर लावली, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले, त्यानंतर आपण जे रसगुल्ले शिजवले होते ते ठेवले, त्यानंतर परत मलाई आणि ड्रायफ्रूट्स, रसगुल्ले, परत मलाई आणि थोडंसं वरून सजवलं. आता हिला तुम्ही फ्रीजमध्ये छान सेट करूनसुद्धा खाऊ शकतात किंवा असं खाल्लं तरीही चालेल. तर या रेसिपीचं नाव आहे रसोतृप्ती. तर अशा पद्धतीने आपली एकाच मिश्रणापासून बनणाऱ्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई ज्या आहेत ते रेडी झालेल्या आहेत. तर या rakshabandhanला तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.